ग्राउंडची जी आपली स्ट्रॅटर्जी आहे ती कमीत कमी किती असली पाहिजे? 41ची मी तुम्हाला स्ट्रॅटर्जी सांगितली, 41ची. ओके, 41 नाही, 41 प्लस. ओके, हा प्लसचाच आयकॉन कधीच विसरायचा नाही. मग आपल्याला काय काय इव्हेंट आहे? जसं मुलांना 1600 इव्हेंट आहे, मुलींना किती आहे? 800 इव्हेंट आहे. ठीक आहे, दुसरा इव्हेंट आहे आपल्याला 100 आणि तिसरा आहे गोळा. आपल्या ह्या उपक्रमात सर्वात पहिलं मी तुमचं हा जो इव्हेंट आहे तो आउट ऑफ करून घेईन. ओके, ह्याची शाश्वती माझी. याच्यासाठी मी एक स्पेशल लेक्चर घेईन. त्या लेक्चरला, लेक्चर म्हणजे ग्राउंडवर, ओके, फील्डवर, फील्ड लेक्चर. मग त्याच्यामध्ये ज्यांचा ज्यांचा गोळा आउट ऑफ नाही, कोणाचा गोळा आउट ऑफ नाहीये? ओके, तर बऱ्याच लोकांचा गोळा आउट ऑफ नाही. मग तुम्हाला स्पेशली या लेक्चरला यायचंय. मग हे जेव्हा मी तुम्हाला बोलवेन तेव्हा मी तुम्हाला बऱ्याचशा टेक्निक देईल, तुमच्याकडून त्या टेक्निक करवून घेईल. तुमचा जो काही गोळा जातोय तो तुम्ही वहीवर आत्ताच्या डेटला लिहून ठेवायचा आहे आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुम्ही बघणार की तुमचा गोळा सुधारलेला असेल. सुधारलेला नाही, डायरेक्ट आउट ऑफ. इकडे मला कोणत्याही परिस्थितीत 15 मार्क पाहिजेच. ठीक आहे, इकडे कोणत्याही परिस्थितीत मला 15 मार्क पाहिजे आणि माझे शाश्वती आहे, मी तुम्हाला 15 मार्क देणार. फक्त तुम्हाला जे गोष्टी सांगेन ते तुम्हाला व्यवस्थितरित्या फॉलो करायचं. हे माझे शब्द आहे, तुम्हाला 15 मार्क मी देणार. ओके, दुसरा इव्हेंट आहे ना, हा तुम्ही किती मेहनत करा, जास्तीत जास्त 10चा 12 होऊ शकतो. एक अपवादात्मक असू शकेल जो आउट ऑफ घेईल, परंतु ते आजकालचे जे चिप सिस्टीम आहे, पहिला क्लॉक सिस्टीम होता, तुम्हाला माहित असेल. क्लॉक सिस्टीम मध्ये काय होतं तर माहिती आहे का, जसं क्लॅप वाजलं ना की मग ते चालू करायचं, मग त्याच्यामध्ये आपल्याला जरा बरं म्हणजे बरोबर व्हायचं. परंतु आता चिप सिस्टीम झालंय तर ते चिप सिस्टीम लय बेकार आहे. मग त्यामुळे काय होतं, कमीत कमी 10 तुम्ही तर जास्तीत जास्त 12 घेऊ शकतात. एक्स्ट्रा ऑर्डिनरी असेल तर आउट ऑफ. आपली जी गॅरंटी आहे ती कितीची आहे? 10ची आहे. ओके, ती 12 जर तुमच्यापैकी जर चांगला धावक असेल तर मी 12 करून देणार. माझा भाचा 12 घेतो, त्याच्याबरोबर स्पर्धा लावणं, तो जयेश आहे, तो पण 12 धावतो, त्याच्यावर लावून देणं तुम्हाला. अजून एक आहे स्टेटच्या चॅम्पियन लेवलला गेलेला आहे, तो पण आहे. मग त्याच्यावर तुम्हाला टार्गेट 12चा, मिनिमम 10. 1600 आहे, 1600चा आपल्याला टायमिंग किती पाहिजे? आता इथे सगळे पुरुषच आहेत, मग ते सांगतो तुम्हाला. आत्ताच्या सध्याच्या घडीला तुमचं कमीत कमी 5:50 पाहिजे. किती पाहिजे? 5:50च्या आत. मग इथे तुम्हाला किती मार्क मिळतात? 16. किती मार्क मिळतात? 16. आता तुमची टोटल करा किती झाली बघा, 16, 10 आणि 15. 41चा ग्राउंड असंच होते.
झालं. आता आपल्याला टार्गेट काय करायचंय? 41 प्लस, म्हणजे 43 आणि 45. मग आपलं काय झालं पाहिजे बघा, हे तर आउट ऑफ झालंय, इकडे गेलाच तर 12 जाऊ शकतो, नाही तर इथला जो हा 5.50 आहे ना, हा आपल्याला 5.30 मध्ये आणायचा आहे, 5.30च्या आतमध्ये. मग 5.30 मध्ये आणलं तर किती भेटतंय तुम्हाला? 18 मार्क भेटणार. आणि तुमची टोटल किती होईल? 2 इथे वाढले तर 43चा तुपला जो आपल्याला जो सेफ ठेवणार आहे ना, म्हणजे मी म्हणेन की ओपनचा जरी मुलगा असेल आणि त्याला 43 मार्क असेल तो लेखीला पात्र होईल. आणि जे इतर कास्टचे मुलं आहेत 43 म्हणजे चांगले मार्क आहेत, त्याला लेखीला बर्डन येणार नाही. असा आपला स्ट्रॅटर्जी आहे, कमीत कमी 41ची स्ट्रॅटर्जी. आणि महिलांच्या बाबतीत आहे ना, जर महिला नाही आहेत तरी मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, महिलांना 2.50 ला आउट ऑफ असते आणि 3 ला असते, तर त्यांनी आहे ना 3.10चा आपला टार्गेट ठेवायचा त्यांना. जसं मी तुम्हाला मुलांना 5.50 सांगितलंय, त्यांना 3.10 पर्यंत जर ते घेत आहेत तर त्यांना 16 मार्क भेटतंय आणि त्यांचा टार्गेट आपल्याला 3 पर्यंत आणून द्यायचंय. हा मुलींना आहे, व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, ठीक आहे. मग ही जर स्ट्रॅटर्जी केली तर आपलं कमीत कमी कमीत कमी म्हणतोय 41. जे आता तुम्ही ग्राउंडला आहेत 40च्या खाली कोण आहेत? हात वरती करा. एवढी लोक 40च्या खाली आहेत. ओके, मग आपल्याला काय करायचंय, तुम्हाला कमीत कमी 41 ला नेऊन ठेवायचंय. कमीत कमी, कमीत कमी शब्दाचा वापर करतोय, कमीत कमी तुम्हाला 41च्या आतमध्ये ठेवायचंय आणि जास्तीत जास्त काय करायचंय 43, म्हणजे जास्तीत जास्त 45 मध्ये पुढे गेलं तरी चांगलंच आहे. 45च्या पुढे जायला म्हणजे हा 12, हा 18 आणि एक्स्ट्रा ऑर्डिनरी असेल तो हा आउट ऑफ पण घेईल, मग गेला तो 47, हा आउट ऑफ, हा आउट ऑफ, हा 12 घेतला गेला 47, कारण इथे 3 जाणार आहे. ओके, तर हे आहे ग्राउंडची स्ट्रॅटर्जी, ही तुम्ही तुमच्या वहीत नोट करायची. तुमचं ग्राउंड काय ते लिहा, म्हणजे तुमचा 1600चा सध्याचा टायमिंग काय ते लिहा, आणि टायमिंग काढला नसेल तर उद्या टायमिंग काढा आणि लिहा. जे काय असेल 7 मिनिटं का नाही उद्या लिहा, समजलं? 7 मिनिटं जरी आले तरी तो लिहून ठेवा, का म्हणजे तुम्हाला आजच्या डेटला तुम्हाला किती मार्क पडले ते तुम्हाला समजून जाईल. रिटर्न मध्ये आपल्याला काय करायचंय, सर्वात पहिलं जो आहे ना तो काम करायचंय मॅथ्सवर. मॅथ्सला काय करायचंय तुम्हाला पक्क करून घ्यायचंय, म्हणजे आउट ऑफ करून घ्यायचंय. मॅथ्स आणि रिझनिंग किती येतात, जर पॅटर्नला जर गेलो तर 50, जर पॅटर्न नुसार जर आपण फॉलो केला तर 50 मार्क मॅथ्स आणि रिझनिंगचे असतात, आणि पॅटर्नला जर फॉलो केला नाही तर कमीत कमी तुम्हाला 30 तरी दिसतात.
मुंबईच्या पेपराला मला वाटते 20 एक दिसले असतील. ठीक आहे, 22. मुंबईच्या पेपराला काय 22, ठीक आहे ना, 30 किंवा 20 घ्या, है का? म्हणजे जर पेपर जर पॅटर्नवर आला तर 50 मॅथ्स आहे आणि पेपर जर पॅटर्नवर नसला तर 30 20 जे काय त्यांच्या मनात. मग जर 20 प्रश्न पडले तर मला 20 पैकी 20 आलेच पाहिजे, हा अट्टाहासच असला पाहिजे. समजलं? 20 प्रश्न आले तर मला 20 पैकी 20 मॅथ्स आणि रिझनिंग पाहिजेच म्हणजे पाहिजे, आणि 50 आले तरी 50 पैकी 50 पाहिजे. यासाठी काय करायचंय, मी तर व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला फक्त काय करायचं, एकदम कच्चा असेल तर तुम्हाला सचिन ढवळे सरांची ऑनलाईन बॅच लावायची. 800 रुपयाला मला वाटतं काहीतरी आहे सचिन ढवळे सरांची ऑनलाईन बॅच, कारण तुम्ही ऑफलाईन बॅचला सध्या मॅनेज करता येत नाही बऱ्याच लोकांना. सचिन ढवळेंची एक आहे आणि एक नितीन महाले सरांची पण आहे. ते अगदीच कच्चे आहेत ते नितीन महाले सरांची पण बॅच लावू शकता ऑनलाईन. ओके, बाकी मी लेक्चर घेईन आणि मी तुमच्या टॉपिक वाईज असेल किंवा जे काय असेल, जसं मला आउटपुट देता येईल तसं मी तुमच्याकडून कव्हर करून घेईन. ओके, सुरुवात कशी करणार मॅथ्सला स्ट्रॉंग करण्यासाठी? तुम्ही काय करा माहिती आहे का, PYQ चे प्रश्न जास्तीत जास्त सोडवा, तुम्हाला आयडिया येईल की आपण मॅथ्स काय केलं पाहिजे. बघा ही स्ट्रॅटर्जी चालली, हे लिहून घेत चला. आपल्याला काय करायचंय, सर्वात पहिलं तर एक ऑनलाईन बॅच लावायचे कंपल्सरी. 800 रुपये 1000 रुपये तुम्ही तेवढं इन्व्हेस्ट करायचंच. दुसरं काय करायचंय, तुम्हाला जास्तीत जास्त PYQ चे प्रश्न सोडवायचे आहेत. ह्याच्यामुळे तुम्हाला एक आयडिया येईल की बाबा मॅथ्सचे प्रश्न कसे डिझाईन होत आहेत आणि मला पुढे कशा प्रकारचे किंवा किती लेवलचे प्रश्न सॉल्व्ह करायचे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला माहित आहे प्रत्येक चॅप्टरमध्ये 15, 16, 17 टॉप टाइप्स असतात. मग त्या टाइप्स मधले पहिले 10-12 टाइप्स तुम्हाला येत असतात. जर ज्याचा चांगला हे असते तयारी असते किंवा ज्याचा चांगला मॅथ्स असते त्याला 10 टाइप्स पर्यंत येतात, पण पुढचे 5 टाइप्स त्याला हार्ड जातात. पण पुस्तकात आहे ना MPSC पण टाइप्स असतात, मग आपल्याला समजत नाही की हे टाइप्स आपण केले पाहिजे का नाही. मग त्यासाठी तुम्ही काय करायचं, PYQ solve करायचे. मग त्याच्यामुळे तुम्हाला टाइप्स अर्थ कळते की आपण किती डेप्थ मध्ये किंवा किती हार्ड पर्यंत आपण सॉल्व्ह केलं पाहिजे. मग सर्वात पहिलं तुम्हाला काय करायचं आहे, मॅथ्स आणि रिझनिंगला पक्क करून जायचं. जसं तुम्ही इथे शॉर्टपुट पक्क करणार आहेत ना, तसं इकडे मॅथ्स आणि रिझनिंग पक्क करायचं, कारण हे आपल्या हातात आहे. बघा मी या स्ट्रॅटर्जीमध्ये तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, जे आपल्या हातात आहे का त्याला आपल्याला पक्क करायचंय. हे तुमच्या हातात नाही. सगळेच 1600 मध्ये आउट ऑफ घेणार नाही आहेत, मी सगळ्यांचं बोलतोय, एकाच नाही. <coughs> सगळे 100 मध्ये आउट ऑफ घेणार नाहीयेत, पण सगळे शॉर्टपुट मध्ये आउट ऑफ घेऊ शकतात. तसं मॅथ्स मध्ये पण आपल्याला आउट ऑफ घ्यायचंय. आणि दुसऱ्या मराठी व्याकरण. मराठी व्याकरणाचे किती प्रश्न असतात हो? पॅटर्नला फॉलो केले तर 25, ओके. किंवा आपण सरासरी जर घेतले तर 20 पासून आपण किती देऊ शकतो? एक 30 पर्यंत देऊ शकतो समजा, द्यायला काय हरकत नाही. 20 ते 30 पर्यंत असं ऑन अँड ॲव्हरेज मराठीला असतात. मग आपल्याला काय करायचंय? मराठीला पण आपल्या फेवरमध्ये करून घ्यायचंय. तुम्हाला एकच सांगतो, मराठीचे प्रश्न कुठे जातात माहितीये का? आपल्या मराठीचं काय चुकते? फक्त शब्दसंग्रह चुकते. कारण काय माहितीये का, आपल्याला अलंकारिक शब्दाचा अर्थ माहित नसतो, आपल्याला म्हण आपण ऐकलेली नसल्यामुळे ती येत नाही, वाक्प्रचार काही ऑड लेवलचे असतात ते माहित नसतात, समान अर्थी शब्दांचे वेगवेगळे जे अर्थ असतात ते आपल्याला माहित नसतात, विरुद्ध अर्थाचे काही गोष्टी आपल्याला माहित नसतात. मग या सगळ्यामुळे आपल्याला मराठीच्या शब्दसंग्रहावर सर्वात जास्त लक्ष द्यायचं. कळलं का? आपलं मराठीचा अभ्यास लोक कसे करतात? टॉपिक वाईज करतात. मी म्हणेन टॉपिक तर तुम्हाला करायचंच आहे, नो डाऊट, पण सर्वात जास्त फोकस कुठे करायचा आहे? फोकस तुम्हाला करायचा आहे शब्दसंग्रहावर. हे पण स्ट्रॅटर्जी मध्ये आलं, लिहून ठेवा. स्ट्रॅटर्जी म्हणजे काय? मला मार्क कमी पडताय ना, ते शब्दसंग्रहामुळे तुमचे मराठीत मार्क जात आहेत. मग आता तुमचं पहिलं टार्गेट काय असणार आहे? रोज अर्धा ते 1 तास कंपल्सरी तुम्हाला शब्दसंग्रहाला द्यायचं. मग एक एक टॉपिक घ्यायचं. समजा आता सर्वात जास्त काय माहिती आहे का आपल्याकडे? वाक्प्रचार सर्वात जास्त आहे, सर्वात जास्त. तुम्हाला बाळासाहेब शिंदे घ्या, 300-400 वाक्प्रचार आहेत. आपण काय करायचंय, मागचे तर करायचेच, पण नुसतं मागच्याच्या बेसिसवर नाही राहायचं. आलं का लक्षात? तेच रिपीट होतील असं 100% नसते. नवीन आलं का तिथे दांडी गुल होते. म्हणून आपण काय करायचं, बाळासाहेब शिंदे सरांचं जो पुस्तक आहे एकूण एक पान पाठांतर करून टाकायचं, एकूण एक पान, जर पैकीच्या पैकी पाहिजे असेल तर. कळलं? शब्दसंग्रहामध्ये मारच खातं कामा नये. मग शब्दसंग्रह जर वाचवले तर मराठीचे मार्क आपल्या फेवरमध्ये येतात. मग बघा इकडे आपण काय करतो माहितीये का, जर 50 प्रश्न आले आणि इकडे 20 प्रश्न आले तरी आपली 70 मार्काची लेखी इकडेच तयार होते, हो का? 30 आले, 20 आले तरी कमीत कमी 50 मार्काची तयारी इकडेच होते, 50 मार्काची तयारी इकडेच होते. आता राहिला प्रश्न जीकेचा. तो जीकेला तुम्हाला काय करायला लागेल? जास्तीत जास्त वाचन, जास्तीत जास्त चर्चा. कारण जीकेचा माहिती आहे आवाका लय वास्ट आहे, म्हणजे तुम्ही कितीतरी पुस्तकं वाचल्यानंतर तरी ते कमीच वाटते. पण मी प्रत्येकाला दोनच पुस्तकं रेकमेंड करतो, एक तर स्टेट बोर्ड जे जर पॉसिबल झालं तर, अदरवाईज त्याला पॅरलल तात्याचा ठोकळा आणि दुसरा आहे सह्याद्रीचा ठोकळा, किंवा काही लोक नोबल वापरतात, ओके, किंवा काही लोक अजून काहीतरी वेगळं वापरत असतील, परंतु 17 पुस्तकं वापरू नका, ही दोनच पुस्तकं वापरा. एक तात्याचा ठोकळा तर मस्टच आहे, एमपीएससीचा तात्याचा ठोकळा, आणि दुसरा एक सह्याद्री घ्या, नोबेल घ्या, किंवा तुमच्याकडे अजून कुठला काय असेल. सह्याद्री कोणाकडे? सह्याद्रीचा ठोकळा बारामती, जुना असेल नवीन असेल काही असेल, तुमच्याकडे काय नाही? तात्याच्या ठोकळ्यावर राहायचं नाही, सह्याद्रीचा ढोकळा पण घ्यायचा. मार्क पाहिजे, यशस्वी व्हायचं असेल मी सांगतो तेवढं करायचं. नोबेल कोणाकडे? आता काय करायचं, सह्याद्रीचा आणि नोबेलचा पण वाचतो असं करायचं नाही, दोघांपैकी एक कुठला तरी पुस्तक वाचायचं. सह्याद्रीचा वाचा, माझा पर्सनल अनुभव आहे, लय चांगला आहे. ओके, नोबेल मी वाचला नाही म्हणून मी जास्त भाष्य करणार नाही त्याच्यावर, पण तुम्ही तात्याचा पण ढोकळा वाचताय, सह्याद्रीचा पण वाचताय, नोबेलचा वाचताय, तुमच्या नॉलेजमध्ये वाढ नाही होणार, तुमचा अभ्यास फक्त वाढेल. अरे लय अभ्यास आहे, अभ्यास वाढेल, नॉलेज नाही वाढणार, कळलं? म्हणून कमी पुस्तकं जास्त वाचा. अलग लक्षात? ही आहे आपली लेखीची स्ट्रॅटर्जी. आता तुमची लेखी किती असली पाहिजे, किती असली पाहिजे? ऑन अन ऍव्हरेज आपल्याला जो टार्गेट करायचा आहे तो 85 प्लस, प्लसचा आयकॉन विसरायचा नाही. हार्ड पेपर आला तर 80 आणि सोपा पेपर आला तर 90च्या पुढे. आता आपण आताच बघितले दोन लोक काय झालेत, 90 घेऊन पण यशस्वी नाही झालेत, वेटिंगला आहेत मुंबईला. मग पेपर सोपा आला तर 90च्या पुढे जायला लागेल, कळलं का? मग 85 वर काम नाही होत. 85 मी तुम्हाला ऍव्हरेज सांगितलं, ऍव्हरेज पेपरला. आणि हार्ड पेपर आला तरी 80च्या पुढे. आता मीरा भाईंदरचे दोन पेपर तुम्ही बघा, जे 80च्या पुढे त्यांचं काम झालं, जे 80च्या खाली आहेत ते वेटिंगला आहेत किंवा बाहेर निघाले. तर ही आहे आपल्या लेखीची स्ट्रॅटर्जी. त्याच पेजवर खाली लेखीची स्ट्रॅटर्जी लिहून काढा. आणि कोणाला काही शंका असेल मला विचारा, क्लिअर करतो. काय कोणाला डाऊट, काय कोणाला शंका, काय विचारायचंय, काय समजलं नाही? फोटो तो काढाच तुम्ही, व्हिडिओ आपला चालू आहे, आज व्हिडिओ पण अपलोड करतो युट्यूबला, DEAR POLICE YouTube चॅनलला जायचं. आणि प्रत्येकाने Telegram DEAR POLICE Telegram channel join करायचंय. आता इथून पुढे सगळे नोट्स, सगळ्या प्रकारची माहिती आपल्या DEAR POLICE Telegram चॅनलला येणार. आणि मी MCQ pattern आता चालू करतोय, तर ते पण दररोज तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर पडेल. कोणाला काय शंका?
जीके मध्ये टॉपिक वाईज कसं करायचं?